गोष्ट वाचत असताना गोष्टीचे शीर्षक, गोष्टीतील पात्र, आशय याकडे लक्ष द्यायला हवे. तसेच गोष्टीतून कोणता बोध होतो याकडे सुद्धा गोष्ट वाचताना लक्ष द्यायला हवे. पुढील गोष्ट लक्षपूर्वक वाचा.
हिवाळ्याचे दिवस होते. एक गाढव थंडीने कुडकुडत होते व खायला शिळे गवत मिळत होतं तेव्हा त्याला वाटले उन्हाळ्याचेच दिवस बरे होते. आपल्याला उन्हाळा आवडत नव्हता पण या हिवाळ्यापेक्षा तेच दिवस बरे होते. हवाही उबदार होती व गवतही ताजे मिळत होते. गाढवाच्या मनात असे विचार आले. त्याच दिवशी त्याच्या मालकाने त्याला गोठ्यात बांधले व ताजे गवत खायला घातले. असे बरेच दिवस त्याला जागेवरच ताजे गवत मिळू लागले. त्या बदल्यात मालक त्याच्याकडून बरेच काम करून घेई. आता हिवाळ्याचाही त्याला कंटाळा आला व तो पावसाळा येण्याची वाट पाहू लागला. लवकरच पावसाळा तोंडावर आला. मृगाचा पहिला पाऊस पडला आणि त्याचा मालक चार महिने शेतीची कष्टाची कामे गाढवाकडून करून घेऊ लागला. तेव्हा त्या गाढवाला वाटले हिवाळाच बरा होता. म्हणजे येणाऱ्या ऋतूपेक्षा गेलेलाच ऋतू बरा असे त्याला वाटू लागले.
खूपच छान. या गोष्टीतून कोणता बोध होतो?
आहे त्या परिस्थितीवर समाधानी असायला हवे.
बरोबर. खालील गोष्ट लक्षपूर्वक वाचा व गोष्टीचे तात्पर्य सांगा. खालील गोष्टीची सुरुवात वाचा व गोष्ट पूर्ण करा.